सो ही माझी वटपौर्णिमा लंडनमधली आहे आणि ही कोणीच माझ्या इथे फ्रेंड्स नव्हत्या, एकटीनेच केलं होतं मी आज इकडे अमेरिकेमध्ये. तरी म्हटलं एकटी आहे तर काय झालं, पूजा तर करायचीच आहे. सो स्वतःला थोडं चार्ज केलं आणि माझं पिल्लू तर माझ्यासोबत होतं, मम्मा करूया आपण म्हणून. त्यालाही आवडते मी साडी नेसलेली. सो साडी वगैरे नेसली, आपले दागिने घातले. दुसऱ्या दिवशी रेडी झाले थोडीफार आणि पिल्लाच्या मदतीने थोडंसं फोटोशूट केलं आणि आमच्या कॉम्प्लेक्समध्ये थोडंसं फिरलो आम्ही. आणि आजकाल माझं पिल्लू माझ्या साथीला सगळीकडे असतं. जर कोणी नसलं तरी माझं पिल्लू आहे, त्यामुळे मी स्ट्रॉंगली सगळं करू शकते. आपलं बायकांचं हे असंच असतं ना, किती बरं वाटो असो किंवा नसो बरं, पण आपण आपल्या फॅमिलीसाठी, आपल्या कुटुंबासाठी स्ट्रॉंगली उठून उभे राहतो परत.
सो मंडळी, कसे आहात? ही अलिबागची पाटलीण जी सध्या अमेरिकेत राहते. आज मस्त साडी घातली आहे मी आणि माझा लुक तुम्हाला कसा वाटला, माझ्या पिल्लांनी काही फोटोज कॅप्चर केलेत, मला नक्की सांगा. सो मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या ह्या व्लॉगमध्ये. छोटासाच व्लॉग केला आहे. ॲक्च्युली वटपौर्णिमेसाठी तब्येत बिलकुल ठीक नव्हती, त्याच्यामुळे डॉक्टरकडे जावं लागलं, तर त्या दिवशी मला काहीच करता आलं नाही. सो आज थोडंसं फील त्याचा यावं म्हणून साडी नेसली मी आणि आमच्या कॉम्प्लेक्समध्ये फिरून आली. आणि जे काही मी दागिने घेतलेत आपले मराठमोळे, तर ते मी काय काय इथे येताना आणलं आहे ह्याच्याविषयी याचा छोटासा ब्लॉग आहे. तो सगळ्यात पहिले तर मी येताना 2-3 साड्या आपल्या हलक्या, सॉरी नथ ॲक्च्युली मी सोन्याची माझी आणली नाही आहे, सोन्याची अगदी कमी मी इथे ज्वेलरी आणली आहे, पण आर्टिफिशियल ज्वेलरी बरीचशी आणली आहे. सो ही एक नथ आणली आहे जी मी आत्ता घातली होती. त्याच्याचबरोबर अजून तुम्हाला काय काय आणता येईल, बारीक सारीक हलक्या वजनाचे दागिने तुम्ही आणू शकता. ही अजून एक नथ आहे मी आणलेली आहे, सॉरी ही अजून एक नथ आणलेली आहे. त्याच्यानंतर कानाचे छोटे टॉप्स वगैरे जे आपल्याला पार्टीवेअर किंवा कुठे घालता येतील असे. आणि <clears throat> त्याच्याबरोबर ऑफिसची काही पार्टी वगैरे असेल अहोंची किंवा थोडं वेस्टर्न पिलूच्या शाळेत कुठे जायचं असेल तर हे चेन आहे, हे मी लंडनला असताना अहोंनी घेऊन दिलं होतं. हे अजून कानातल्याचं जोड आहे मोत्याचं हे. त्याच्यानंतर आपले मंगळसूत्र 2-3 प्रकारचे आणले, एक मोठं मंगळसूत्र, छोटं, हे सोन्याचं आहे फक्त. नंतर महत्त्वाचं म्हणजे हे मी कुठे गेले तरी न्यायला विसरत नाही, मस्ट. सो हे सोबत आणलं आहे. त्याच्यानंतर छोटेसे काही ब्रेसलेट वगैरे साधेसे, तुम्ही जर ऑफिस तुमचं असेल किंवा मिस्टरांच्या ऑफिसच्या पार्टीला वगैरे जायचं असेल तर तसे काही तुमचे वेअर करण्यासाठीचे हे ड्रेस किंवा तुम्ही जर वन पीस वगैरे घालत असाल तर त्याच्यावर मॅच होणारे असे हे कानातले आणि गळ्यातलं नेक पीस. नंतर हा मंगळसूत्र ब्रेसलेट आहे हातात घालायचा, सो हा पण मी आणला आहे. त्याच्यानंतर मी मोत्याचे दागिने मला बरेचसे आवडतात. अहो माझे आईबाबा मला गिफ्ट नेहमी करत असतात. सो हा एक मोत्याचा हार. त्याच्यानंतर हे एक मंगळसूत्र लांबवालं, हे मला मुलुंडला 100 रुपयाला मिळालं होतं. त्याच्यानंतर अजून बरेचसे कानातले वगैरे मी आणले आहे. नंतर हे जसं आहे आपलं मासोळीचं नथलूकचं हे, त्याचे कानातले पण त्याचे आणलेत मी, पण मला एक कानातलं कुठे सापडत नाही आहे. एक इथे आहे, सी ह्याला मॅच आहे ते पेर. त्याच्यानंतर हे कोल्हापुरी साज वगैरे आहे. त्याच्यानंतर हे एक कानातले आहे. त्याच्यानंतर हा एक आर्टिफिशियल हार आहे, कधी तसंच आपलं काही सणवार असेल तर. नंतर हे आहे. त्याच्यानंतर कानातले आहेत. त्यानंतर अजून एक छोटं मंगळसूत्र आहे गळ्यात घालायचं मोत्याचं, हे हे आहे. हां, हे कानातल्याची जोड सापडली मला. मी शोधत होते मगाशी घालताना, छान वाटलं असतं, पण आता जाऊ द्या, नेक्स्ट टाईम. हे अजून एक आपलं भारत माता. त्याच्यानंतर अजून बरेचसे कानातल्याचे जोड वगैरे. त्यानंतर हे मोत्याचं नेकलेस आहे आणि त्याच्यासोबत मी ऑक्साईडचे पण काही दागिने आणलेत, म्हणजे तसंच काय असेल तर घालायला. जसं मी आधीचा व्हिडिओ कोणी बघितला असेल होळीचा, रंगपंचमीचा, तर हे मी पेअर केलं होतं होळीच्या टी शर्टवर ॲक्च्युली, पण ते छान दिसत होतं ॲक्च्युली. हे ह्याच्यासोबत ऑक्साईडची नथ पण आहे. त्याच्यानंतर ऑक्साईडचे कानातले आहेत. हे अजून छोटंसं नेकलेस आहे ऑक्साईडचं, लाईक that. आणि हे छोटेसे ऑक्साईडचे कानातले. मला हिरव्या बांगड्या पण मी आणल्या आहेत, ह्या तर मस्ट आहेत बाबा आपल्या. म्हणजे किती मॉडर्न राहिलो, किती मॉडर्न वागलो, तरी पण सणावाराला आपलं प्रॉपर जे अटायर असतं ना ते. आणि हे तुम्हाला दाखवते काढून आता. आर्टिफिशियल गुलाबाच्या फुलांचं ते खोचायचं असतं ना, हे बघा, हे आणलं होतं. हे जस्ट असं टाकलं की लुक्स गुड. सो हे एवढं छोटंसं मी आणलं होतं, कारण की सामान आपल्याला आणताना फार ओढाताण करावी लागते. सो हे एवढंच मी सामान आणलं होतं, पण हे मोर दॅन सफिशियंट होतं तुम्हाला सणावाराला आलटून पालटून किंवा चेंज करून घालायला वगैरे. आणि मी 2 ते 3 साड्या मिनिमम तुम्ही ठेवा, मग नंतर साड्या इथे मिळाल्या किंवा मग ॲमेझॉनवर मिळतात किंवा घरून काही पार्सल आलं तर तुम्ही मागू शकता. आता ही साडी ना मायेची ऊब आहे माझ्या ह्या साडीमध्ये, कारण की ही माझ्या आईची साडी आहे. आणि आईने मागच्या वर्षी दिवाळीचं सामान पाठवलेलं तेव्हा 2 तिच्या साड्या पाठवलेल्या, त्याच्यात ही साडी पाठवलेली. सो ही घातलं की ना मला माझी आईजवळ असल्याचा फील येतो. <laughs> सो तुम्हाला कसं वाटलं हे आजचा व्हिडिओ साडी आणि ज्वेलरीचा? सो प्लीज नक्की सांगा, like, share, comment and subscribe. तुमच्या फ्रेंड फॅमिलीला सांगा. सो चला आता ही अलिबागची पाटलीण तुम्हाला बाय बाय म्हणते, पण नक्की या व्हिडिओला लाईक करा. बघा आज मस्त मस्त साडी पण नेसली आहे, तुम्हाला आवडायला हवा ना हा माझा लुक, आवडलं की नाही नक्की सांगा बरं. बाय.
आणि मंडळी, तुम्हाला माहिती आहे का आयुष्य किती आहे तुमचं, तुम्हाला किंवा कोणालाच माहिती नसतं. सो येणारा क्षण हा जगून घ्या तुमच्या माणसांसोबत. मीही जगते आहे आणि हे ग्लिम्स आहेत पिल्लूसोबत शेअर केलेले मी.